आला काय तुम्ही? बसा, तुमच्यासाठी मी पाणी आणते. काय झालं, एवढं शांत शांत आहे? एवढा चेहरा का पाडलाय?
अगं, आज ऑफिसमध्ये गिफ्ट वाटप झाले.
मग तुम्हाला नाही दिलं?
ठीक आहे, दिले की.
मग खुश व्हायचं सोडून उदास का दिसताय?
नाहीतर काय, अगं किती वर्ष झालं मी कंपनीत काम करतोय, काहीतरी सिनियरिटी म्हणून मेंटेन करायची होती. मला वाटलं एखादी काहीतरी ब्रँडेड असं जे टिकाऊ माझ्यासोबत आठवण म्हणून कायम राहील अशी वस्तू भेटेल, पण काय दिलं, एक साधं सुधं गिफ्ट जे काही दिवसातच त्याचं होत्याचं नव्हतं होईल, काही सोबत राहणार पण नाही.
गिफ्ट मध्ये कसलं घेऊन बसलाय? साधं हाय क्लास गिफ्ट ते गिफ्टच असतं. सगळ्यांना काय वेगवेगळे प्रकारचे गिफ्ट मिळालेत का?
नाही, सगळ्यांना सेमच दिले.
तुम्हाला आठवतंय का, तुम्ही जेव्हा नवीन नवीन कामाला लागला होता तेव्हा असेच काही गिफ्ट वाटले होते?
हा.
आणि तेव्हा पण सगळ्यांना सेम गिफ्ट दिलं होतं ना?
होय, सेमच दिलं होतं. पण तुला म्हणायचं काय?
समजा जर त्यावेळेस कंपनीनं सिनियर ज्युनियर बघितलं असतं आणि तुम्हाला गिफ्ट दिलं नसतं.
अरे, असं कसं केलं असतं?
का नाही? आणि तेव्हापासून आतापर्यंत कंपनीला जो जो प्रॉफिट झालाय त्यात काही ना काहीतरी गिफ्ट देत आले, ते पण सगळ्याला एक समान. ह्याचाच असा अर्थ होतो की तुम्हाला कंपनी सगळ्यांना एक समान समजते. अधिकारी कामगार असा भेदभाव करत नाही. कंपनीला नफा मिळवून देण्यात आणि मोठी करण्यात तुमच्या सगळ्यांचा बराबरीचा वाटा आहे असं समजते. हो, म्हणून अशा गोष्टी देऊन तुमचं प्रोत्साहन वाढवतात, ते बी न भेदभाव करता.
हो, मी स्वतःचाच विचार करतो, पण कंपनीला सगळ्यांचा विचार करायचा.
आणि आशेचं काय हो, माणूस मरतो पण आशा नाही मरत. माणसाच्या आशेला अंत नाही. विचार करा ना, काही दिवसापूर्वी तुम्ही दवाखान्यात ऍडमिट झाला होता, किती खर्च आला होता?
हा, आणि तो सगळा खर्च कंपनीतून पूर्ण केला.
समजा जरी सवलत नसती तर किती बोजा आला असता आपल्या संसारावर.
खरं आहे तुझं. माझ्या कंपनीत जेवढ्या सोयी सवलती भेटतात ना, तेवढ्या इतर दुसऱ्या कंपनीत भेटतील का नाही? आणि जर भेटल्या तर तिथं पण टेम्पररी, परमनंट, सिनियर, ज्युनियर असा भेदभाव असेल. बरं आहे माझ्या कंपनीत असा भेदभाव नाही.
अहो, आज जी पण आपण आयुष्य जगतोय ते तुमच्या कामामुळंच.
खरंच माझं चुकलं. मला 100 चांगल्या गोष्टी मिळत असताना मी एका गोष्टीचा विचार करून नाराज झालो.
अहो, सगळ्यांचं असंच असतंय. 100 गोष्टी जर बरोबर असतील तर त्याच्याकडे एक गोष्ट जर चुकीची असेल तर त्याच्या मागच ते रडत बसतो.
बरोबर आहे तुझं. चांगल्याची कदर आपल्याला वाईट अनुभवल्याशिवाय येत नाही. सुख काय आहे हे दुःख भोगल्याशिवाय कळत नाही.
तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा.
हे नक्की सांगा.